बातमी आहे भाजपाच्या आंदोलनासंदर्भात. काँग्रेस हटवा आरक्षण वाचवा असा नारा भाजपाने दिलेला आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपाने एल्गार पुकारलाय. भाजपा राज्यभरामध्ये आंदोलन करत आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपा राज्यभरामध्येच आक्रमक झालेली पाहायला मिळते आणि ठिकठिकाणी राज्यभरात आंदोलनं सुरू आहेत.
मनामध्ये जे प्रश्नचिन्ह आणि जो आक्रोश आहे, माझा एवढाच विचार विचारणं आहे की त्यांची क्षमा काँग्रेसचे नेते मागतील का?
मनोज जरांगे अनेक वेळा भाजपच्या विरोधात बोलतात, फडणवीसांविरोधात, मात्र हा शब्द जेव्हा काढला तेव्हा अजूनही त्यांनी काही शब्द अजून बोलले नाही.
मी उत्सुक आहे ते काय म्हणतात हे ऐकण्यासाठी.
हिंदीत पण नाही, हिंदी हिंदी दोन मग मी मराठी हिंदी हिंदी हम अरे सुनो, बोल रहे.
पूरा हिंदी बोल. कांग्रेस के नेता राहुल गांधी, इन्होंने अमेरिका में इंटरव्यू में जो बयान दिया है, उस बयान की वजह से पूरे देश में जो अनुसूचित जाति जमाती के लोग हैं, जो आरक्षण प्राप्त करके अपने कष्टों को थोड़ा सा दिलासा दे सकते हैं, जो उन लोगों के मन में बहुत प्रक्षोभ व्यक्त हुआ है. राहुल गांधी जी ने जो बयान दिया है, मैं उस बयान को निषेध उस बयान का करती हूँ और उस बयान के प्रति आक्रोश व्यक्त करती हूँ. अभी जो चुनाव हुए पार्लियामेंट के, उस चुनाव में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को हराने के लिए उन्होंने जिस तरह से बयान दिए थे और कहा था कि अगर भाजपा सरकार में आएगी तो संविधान बदलेगी, आरक्षण खत्म करेगी. भाजपा तो सरकार में तीसरी बार आ चुकी है, पर आरक्षण खत्म करने की भाषा आपके मन में जो थी, जो आपके होठों पे आई, इस बात इस बात का मैं निषेध तो करती ही हूँ और सवाल भी करती हूँ उनके मित्र पक्षों से कि आपका इस बारे में क्या आपका क्या विचार है? क्या आप राहुल गांधी जी के ये बयान से, उनके इस इंटरव्यू में व्यक्त किए विचारों से सहमत है? आरक्षण रद्द करने की भूमिका क्या आपकी भी है? ये प्रश्न मैं उनके जो महाविकास आघाड़ी के घटक पक्ष है, जो मित्र पक्ष है, उनसे भी करना चाहूंगी. हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने आरक्षण के बारे में हमेशा सुरक्षित भूमिका दी. लोगों का पेट भरे, लोग गरीब ना रहे, लोग भूखे ना सोए, इसकी चिंता उन्होंने हमेशा की है, क्योंकि उन्होंने गरीबी देखी. जबकि इतना अपप्रचार होकर भी वो सत्ता में बैठे हैं, इतने महीने हो भी गए हैं, फिर भी आरक्षण को किसी ने धक्का नहीं लगाया. लगाया है तो किसी ने, जो राहुल गांधी नेता है कांग्रेस के, उन्होंने परदेश में जाके इस आरक्षण को धक्का लगाया. महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, जिन्होंने इस देश को इतनी सुंदर घटना दी है, उस घटना को कोई भी हाथ नहीं लगा सकता. मैं चाहती हूँ जैसे मोदी जी ने बड़ा मन रखा, जबकि उनका उसमें कोई भी गलती नहीं थी, कुछ भी किसी भी तरह से योगदान नहीं, पर छत्रपति शिवराय का पुतला जब गिर गया तो भावुक होकर उन्होंने जनता की माफी मांगी, जनता की भावनाओं की कदर की. क्या राहुल गांधी इस देश की वंचित, दलित, पीड़ित जनता की माफी मांगेंगे? ऐसा सवाल मेरा है.
आज आशिषजी, आज आंदोलन आहे ते पाहायला मिळतंय.
आज आज या ठिकाणी रमाबाई आंबेडकर नगरमध्ये माननीय पंकजाताई आणि आमच्या सगळ्या नेत्यांच्या सहकाऱ्यांसोबत एक प्रतिकात्मक राहुल गांधींच्या निषेधाचं, त्यांच्या वक्तव्याचं निषेध करणारं आंदोलन आम्ही सुरू केलं आहे. राहुल गांधी यांनी संविधान विरोधी आणि आरक्षणाला मोडीत काढणारी भूमिका सार्वजनिकरित्या परदेशामध्ये मांडली. राहुल गांधी आणि काँग्रेसचा त्रिवार निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहोत. आमचा सवाल आहे, राहुल गांधी यांच्या ओठामध्ये त्यांच्या पोटातली भूमिका का आली? सर्वसामान्य आमच्या समाजातील संविधानिक आरक्षण मोडीत काढण्याचा राहुल गांधी यांचा मानस देशाने स्पष्ट मागितला आहे आणि तो बघितला आहे. आणि म्हणून आमचं आव्हान आहे काँग्रेसला आणि राहुल गांधींना, चैत्यभूमीवर येऊन परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाशी नाक घासून माफी मागेपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवू. बाळासाहेब थोरात असतील किंवा काँग्रेसचे अन्य नेते असतील, हे आता त्याच्यावर मुलामा लावण्याचं कितीही काम करोत, शब्द फिरवण्याचं कितीही काम करोत, तरी आरक्षणाला मोडीत काढणारं आणि संविधानाविरोधी वक्तव्य हे पूर्ण जगाने पाहिलेलं आहे. सवाल हा आहे की उद्धवजी, आता जोडो मारो आंदोलन तुम्ही राहुल गांधींच्या पुतळ्याचं करणार का? तुमचे जोडे आता भांडूपच्या कुठल्या बंगल्यावर पॉलिश करायला गेले आहेत का? तुम्ही ते जोडे बाहेर कधी काढणार आहात? महाराष्ट्र आणि देश पाहू इच्छितोय. पवार साहेब, आता गरिबाच्या बाजूने आणि आमच्या समाजाच्या बाजूने तुम्ही भूमिका घेणार आहात का, हे देश जाणू इच्छितोय. आणि मनोज दादा जरांगे, तुम्हाला आता भूमिका स्पष्ट करावी लागेल की राहुल गांधी आणि काँग्रेसची आरक्षण विरोधी भूमिका ही संविधानाबाबतच आहे, तर आता तुमची भूमिका तुम्ही या महाराष्ट्राला स्पष्टतेने मांडावी, हे आवाहन सुद्धा आम्ही करतो आहोत.
पर आशिषजी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस
सुप्रिया सुळेंनी अभिनंदन करणारं ट्विट केलंय, अरविंद केजरीवालांचं अभिनंदन करणारं ट्विट केलंय.
मला आता राजकीय भाष्य आता करायचं नाही.
पर आशिषजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा पुतळा पडला तेव्हा काँग्रेसने एक प्रकारे मोदी मुंबईत आल्यानंतरून आंदोलन करत पाहायला मिळालं होतं आणि माफी मागावी, मात्र पंतप्रधानांनी माफी मागितली होती. मात्र आता काँग्रेस माफी मागेल का असं वाटतंय का?
राहुल गांधी या विषयाची समाजाची, संपूर्ण देशाची आणि आंबेडकरी विचारावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांची चैत्यभूमीवर माफी मागत नाही तोपर्यंत काँग्रेस विरोधी आंदोलन चालूच राहील।
अ, दुस- आशिष
दादा, बीजेपी सीधे तौर पे कांग्रेस का कहना है कि जो उनकी पार्टी, उनका यही कहना है कि इस पर बीजेपी राजनीति कर रही है और हम राहुल गांधी ने ऐसा कोई भी बयान नहीं दिया है। बाला साहेब थोरात का ये बयान आज अभी आया है।
सौ चूहे खाके बिल्ली चली, इस प्रकार का कांग्रेस का रवैया है। कांग्रेस के नेता राहुल गांधी, उनका बयान पूरे दुनिया ने देखा है। अब कितना भी कवर अप करने का प्रयास वो करे, अपने दिलों से ये आक्रोश अभी हिंदुस्तान रोक नहीं पाएगा, उसको मर्यादा नहीं कर पाएगा। आरक्षण विरोधी और संविधान के खिलाफ की भूमिका, इसके ऊपर चैत्यभूमि में आकर राहुल गांधी नाक रगड़कर हिंदुस्तान की माफी मांगे, तब तक ये आंदोलन चालू रहेगा। धन्यवाद। चलो धन्यवाद।
आशिषजी, मात्र ज्या पद्धतीने हे सगळं
राजकीय आता।
भरामध्ये आंदोलन सुरू आहे आणि आता Pankaja मुंडे तसेच Ashish Shelar हे मुंबईमधून बोलत असलेले आपल्याला पाहायला मिळाले. राहुल गांधी हे माफी मागणार का असा सवाल या दोघांकडूनही केला जातोय. चैत्यभूमी येथील आंबेडकरांच्या प्रतिमेला नाक घासून माफी मागावी अशी असं आवाहन Ashish Shelar यांनी राहुल गांधी यांना केलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांनी जशी शिवपुतळा कोसळला त्यावेळी माफी मागितली होती तशी राहुल गांधी माफी मागतील का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर आपण आता ही स्क्रीनवरती दृश्य पाहतोय. घाटकोपर, नागपूरमध्ये, संभाजीनगरमध्ये, नाशिकमधली ही दृश्य आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकतो. सगळीकडे हा भाजपाचं राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे. नाशिकमधली दृश्य आहेत, नागपूरमधली दृश्य आहेत, संभाजीनगर तसेच मुंबईमधली दृश्य आम्ही आपण आपल्याला दाखवतो आहोत. ठिकठिकाणी भाजपा आंदोलन करत आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात हे आंदोलन पुकारलं गेलेलं आहे आणि राहुल गांधी यांनी आंबेडकरांच्या प्रतिमेला नाक घासून माफी मागावी अशी सगळ्या स्तरातून मागणी केली जाते आहे. जोडे मारो आंदोलन ठिकठिकाणी केलं जात आहे. शिवाय काही ठिकाणी काळ्या फिती बांधून देखील आंदोलन केलं गेलेलं आहे, केलं करण्यात येत आहे. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार अशा पद्धतीचे उद्गार Ashish Shelar यांनी यावेळी बोलताना काढलेले आहे. काँग्रेसला त्यांनी इशारा दिलेला आहे आणि आपण आता ही चारही ठिकाणची दृश्य पाहतोय, संभाजीनगरची दृश्य पाहतोय, शिवाय नाशिक, नागपूर, मुंबईमधली दृश्य पाहतोय.
आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण हिंदुस्थानचा समानतेचा, समान संधीचा, समान न्यायाच्या आधारावर निर्माण केलेल्या संविधानातून आलेलं आमच्या हक्काचं आरक्षण आता काढून घेतलं पाहिजे अशी भूमिका त्या राहुल गांधींनी परदेशात घेतली. हा हिंदुस्थान मधला काळा दिवस आहे, काळा दिवस.
दलित, शोषित, वंचित घटकाची थट्टा ही काँग्रेसने अनेक वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर पुरस्कार एकोणीसशे नव्वद साली भाजपच्या प्रेरित सरकारने, व्ही पी सिंगच्या सरकारने दिलं आणि काँग्रेसच्या राहुल गांधींनी आज अमेरिकेमध्ये जाऊन आपल्या देशाची बदनामी केलेली आहे. दल-, दलित, शोषित, वंचित घटकांच्या विरोधामध्ये जाऊन अमेरिकेमध्ये बोलायचं आणि भारताचा अवमान करायचा, संविधानाचा अवमान करायचा, आम्ही राहुल गांधींचा निषेध करतो.
आत्ताच आमचे प्रवक्ते शिवरायजी कुलकर्णी यांनी सांगितल्यानुसार श्री राहुल गांधीजींनी जो त्यांचा खरा चेहरा आहे तो दाखविला. त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये भारतीय राज्यघटनेने S C, S T, O B C आणि सर्व मागासवर्गीयांसाठी दिलेलं आरक्षण हे कसं घालवणार याबद्दलचं जे बेताल वक्तव्य केलं, त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व आघाड्या मोर्चांचे पदाधिकारी या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेले आहेत.
राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपा एल्गार पुकारतोय.
उभारी दिली.